सेवालाल महाराज की। खरं तर बंजारा समाज बांधवांचं आंदोलन चालू असताना माईकवाल्या तुझे दोन्ही तिन्ही डबडे नीट ठेवायचे. बंजारा समाजाच्या एसटीच्या मागणीसाठी प्रथमतः आंदोलन चालू असताना मी शिवसेनेचा या राज्याचा आणि देशाचा नेता म्हणून मी बिनशर्त पाठिंबा देत आहे. हैदराबाद, हैदराबाद, हैदराबाद गॅझेट लागू करा,तुमच्या बापाची इस्टेट नाही, आमच्या हक्काचा आहे. खरं तर आजच्या या आंदोलनाला येत असताना आमदार साहेब, मला आंदोलन माहित नव्हतं, मी बाहेरगावी होतो, पण काल माझे मित्र नाम पवार आणि संदीप राठोडनं फोन केला, दादा तुम्ही जिथं पण असाल तिथून आंदोलनात तुम्हाला सहभागी व्हायचंय, तुम्ही जसे तसे या. पण त्यांनी मला सांगताना एक चूक केली, त्यांनी सांगितलं बंजारा समाजाचं आंदोलन आहे, पण मी सांगतो हे आंदोलन आपल्या सगळ्यांचं आहे. मी पण एसटी आहे, लक्षात ठेवा. आमदार साहेब तुम्ही सांगितलं आणि आपले कुठे गेले नेते आता? साहेब तुम्ही कुठली गोळी खाल्ली होती आम्हालाही सांगा जरा. तुम्ही खूप चांगली मांडणी केली. आमदार साहेब तुम्ही एक सांगितलं की तुम्ही एसटीत घेणार नाही. मला 4 दिवस झालं अनेक राज्यातल्या एसटी समाजाच्या नेत्यांचा फोन येतात आणि त्यांनी सांगितलं की अरे बंजारा समाज आपल्यात घुसतोय, पण तुम्ही तोंडाने सांगितलं, आज इथूनही सांगतोय राजा हो महाराष्ट्राच्या सगळ्या एसटी कॅटेगरीतल्या मी सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगतोय, बंजारा समाज आपल्यात घुसत नाही, बंजारा समाज एसटीत आहे. बंजारा समाज हैदराबाद गॅझेट प्रमाणे, बंजारा समाज हैदराबाद गॅझेट प्रमाणे त्यांची मागणी आहे आणि त्याची मागणी मान्य करण्यासाठी अख्खा राज्यातला एसटी समाज तुमच्या सोबत उभा करू. काय ह्यांच्या बापाची घरची इस्टेट आहे का?
नाही.
राजा हो, तुम्हाला ऐकायला वेळ आहे का? खासदार साहेब निवांत ऐका, आम्हाला माहिती आहे तुम्ही खूप मोठी क्रांती केली, जरा ऐका. ही तरुण पिढी पेटल्याशिवाय सरकार झुकणार नाही. सरकार गेंड्याच्या कातडीच्या अवलाद आहे. सरकार असं तसं झुकत नाही. सरकारला ही सगळी डोकी पेटलेली दिसते त्यावेळेस सरकार झुकेल. मला या माध्यमातून सगळ्या तरण्या बाळ पोराशींना सांगायचं आहे, राजा हो, आमदार असतील, खासदार असतील, सगळे पदाधिकारी असतील, या सर्वांचे एकदा मला अभिनंदन करायचं आहे याच्यासाठी की सगळी लोक सगळ्या वेगवेगळ्या पक्षात आहेत, पण समाजासाठी, जातीसाठी सगळे एका स्टेजवर आले ते. सरकारच्या काय बापाचं द्यायचं का? अरे अजून आमची लेकरं झोपडीत राहते ते. अरे अजून आमच्या लेकरांना जिल्हा परिषद शाळेत नीट शिक्षक नाही, जिल्हा परिषद शाळेत नीट आम्हाला शिक्षण भेटत नाही. अरे शाळेला जाणाऱ्या आमच्या लेकराच्या पाठीवरती नीट पाटी पेन्सिलचं पुस्तक नाही, अरे त्याच्या अंगावर नीट कपडे नाही. अरे ज्या शाळेत शिकवलं जातं ती जिल्हा परिषद शाळे बदा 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 गळती आहे. अरे अशामध्ये आम्ही जगतोय रोज. आणि हे हरामखोर बसलेली वरती, हे हरामखोर साले, यांची लेकरं अमेरिकेत शिक्षण घेतात, यांची लेकरं डॉक्टर होतात, यांची लेकरं कलेक्टर होतात. आणि आपल्याने काय ऊस तोडायचे का? अरे आम्ही जर ऊस तोडत तोडत जर खवळलो, आमची जर डोकी भडकली, ती कोयता तुमच्या पायावर हाणून तुमचे पाय तोडल्याशिवाय राहणार नाही. मला वाटलं आमदार साहेब तुम्ही पेटवताय का काय, पण तुम्ही खूप लाडाने त्यांना सांगितलं, डोक्यावरून हात फिरवून फिरवून पप्पी घेऊन त्यांची माया करून. या माध्यमातून खरंच मी खूप काय बोलायचं होतं, आमचे मित्र राठोड साहेबांनी पहिलं सांगितले, दादा जरा सावकाश, पण मी तिकडून पाठिंबा द्यायला येत असताना मी बघितलं इथं असलेल्या सगळ्या पोलीस यंत्रणा आणि गपचीप ऐकणाऱ्या सगळ्या महसूल अधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतोय, लक्षात ठेवा, हे बंजारा समाज असा तसा नाहीये. लक्षात ठेवा, पहिल्या सोलापूरच्या मोर्चाला त्यांनी बैल आणली ती तिकडं, आणि ती बैल नांगरा सगळं सरकारला लावल्याशिवाय
जोडीनं जोडीनं.
पर्याय नाही ना, पर्याय नाही. आपल्या जर चुलीत कुणी पाणी ओतत असेल तर त्याच्या समोरून घर उद्ध्वस्त करायची तयारी आपण ठेवली पाहिजे. अरे किती दिवस आपण सहन करायचं, किती अन्याय सहन करायचा? अरे गावातल्या ग्रामपंचायत सदस्यापासून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत आपल्या विरोधात सिस्टीम आहे, तरी किती आपल्यावर अन्याय होतोय. अरे गावगाड्यात आपला एखादा कार्यकर्ता तयार होत असताना हे औशी गौशी नवशी आपल्या पावलाकडे आडवा येते ते. माझी आपल्या सर्व नेत्यांना विनंती आहे, तुम्ही मला खूप चांगलं बोलला अध्यक्ष संदेश भाऊ, तुम्ही खूप भारी बोलला, मी ऐकत होतो त्यावेळेस मला अभिमान वाटला की तुमची भाषा जरी मला सगळी कळत नसेल तर मोक्यात तेवढं मला कळालं की तुम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण जातीसाठी आणि आपल्या माणसासाठी एकत्र या म्हणल्यावर मला खूप आवडलं. पुढच्या कधी बोलायचा चान्स आला तर नक्की जाळ आणि धुरळा संकटच काढू, एवढं सांगतो. पुढं दसरा आलाय मित्रांनो. या सरकारचा आणि आपल्याला जे विरोधक मानते त्या विरोधकाचा दणा दणा कशा बायका खवळल्यानंतर घरातली भांडी आणि दसरा फिरून आपटत्या त्या, तसा या विरोधक सरकारला आपटायचा, एवढं सांगतो. आणि जाता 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 परत एकदा मी सांगतोय, ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीनं हैदराबाद गॅझेट प्रमाणे जी बंजारा समाज एसटीत आहे त्या मागणीला आमचा जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल महाराज की।